आजचं डोरलेवाडीचं मैदान बरोबर आहे का?
हो.
काय वाटतंय, फाट्या बिट्या बघितल्या का?
नाही बघितले, आत्ताच पोचलो आम्ही.
आता पोहोचला. आज सकाळ खूप जणांच्या कमेंट होता की बकासूर येईल का, बकासूर येईल का, म्हणजे खूप उशीर केला आज यायला, नक्की काय कारण?
नाही उठलोच नाही सकाळी लवकर, त्यामुळे उशीर झाला.
म्हणून उशीर झाला. आज कोणाबरोबर पाहताना दिसणार आहे आपला बाकी?
नाही अजून माहिती नियोजन.
नियोजन कोणी केलं? नियोजन मामांनी नियोजन केले.
मामांनी.
खूप जणांचा एक प्रश्न आहे की बकासूरचा बर्थडे कधी असतो आणि किती वर्षाचा, कारण की जे तुमचे व्हिडिओ जुने असं वाटतं बकासूर नाही का खूप वर्षापासून पोहतोय असं बघण्या, काय बाबा बकासूरचे बर्थडे डेट काय आहे? काय सांगताल?
ते अजून आम्ही कोणाला सांगितलेलं नाही.
कोणाला सांगितलेलं नाही, कारण की म्हणजे बर्थडे तरी करता का बकासूरचा तुम्ही?
नाही. करतो ना घरातल्या घरात.
घरातल्या घरात?
हो.
काय कारण बाबा असं सांगत नाही सर्वांना हे नक्की?
नाही, ते घरातच सेलिब्रेशन करतो आम्ही.
घरी सेलिब्रेशन करतो, कारण की खूप वर्षापासून पोहतोय आपला नंदी आणि सर्वांना एक इच्छा असते की बकासूरचा बर्थडे कधी असते.
हो.
खूप जण कमेंट अशा बी आले की लाईव्हला आपण जाऊ तर बा आम्हाला गिफ्ट द्यायचं आहे, बकासूरचा बर्थडे कधी असतो सांगा, मोबाईल शेटला विचारा. पण म्हणजे हे कायम कधी उघडकीस येईल का ही गोष्ट?
नाही ना.
कधीच नाही येणार. काय सांगताल आजच्या मैदानाबद्दल?
नाही, चांगलं मैदान आहे, पण अजून आपण काय बघितलं, आत्ताच जस्ट बैल उतरवलं.
आणि आजचा एक महत्त्वाचं म्हणजे ती डोपिंग टेस्ट होणार आहे, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हो. नाही, चांगली गोष्ट आहे ना, झाली पाहिजे सगळ्या मैदानात.
चांगली गोष्ट आहे. कारण असं एक तुमचं काय मत आहे बाबा डोपिंग म्हणजे इंजेक्शनवर ही बैल पोहतो का, ह्या गोष्टीवर काय तुमचं मत आहे?
आपल्याला एवढं काय माहीत नाही, पण आपल्या बैलात धमक आहे. आपला बैल स्वतःच्या जीवावरती पळतो.
कारण की सर्वजण म्हणतात की बकासूर कधी न थांबणार बैल आणि कधी थांबणार बी नाही.
आतापर्यंत कधीच नाही थांबला आणि त्याला हे करणारं बी अजून कोण नाही.
बरं, पण तरी काय काय लोक बाबा म्हणतात की आता बकासूर कमी नाही का प्रत्येक मैदानात पळताना दिसणार नाही, असं काय होणार का?
नाही, प्रत्येक बैल आमचा आतापर्यंत लय बैल तर आता सगळी एक नंबरातली बैल मैदान बघून पळतात. आम्ही कुठलं मैदान असू दे, कसलं मैदान असू दे, पळायला जातो.
असं बी होतंय की आता नवीन म्हणजे नाही का जे नवीन चेहरे घेऊन का पळताय, स्लेक सारखंच कमी बाबा टॉपच्या नंदीवर नाही का रेग्युलर पळवा, नवीन चेहरे उजाडता आणतायच तुम्ही.
टॉपच्या नंदी संघ पळून काय फायदा नाही, कारण का त्या माणसांना जाण नसते.
बरं,
आपण त्यांच्या गोष्टीला उभं राहिलं, त्या माणसांना जाण नाही. त्यामुळे आपल्या एखाद्या गरीबाला बैल दिला तर ते कुठंतरी आपलं त्यांना त्या कुठल्या तरी गोष्टीत आयुष्यभर नाव काढतात की आपल्याला बकासूरवाल्यांनी बैल दिला.
आयुष्यभर नाव काढतील.
मग त्यांना बैल देऊन आपण त्यांना कधी अडचणीत बैल मागितला तर ते आपल्याला कधी बी आपल्या वाईट काळात उभं राहतात. पण ही जी एक नंबरातली बैल मालक आहे ना, ते कधी आपल्या वाईट काळात उभं राहत नाही.
बरोबर आहे, बरोबर.
ते फक्त त्यांची संधी साधून घेतात.
त्यामुळं कुठेतरी माणुसकी आज बघायला भेटली.
हम्म.
आणि एक दुसरं असं बघतो मी की तुम्ही तर गाडीत बसल्यानं बकासूर बरोबर समोर असतोय, असं काय कारण आहे, अशी का बांधता गाडी नक्की?
नाही, बैल गाडी बैलापाशी असती.
काय म्हणजे डोळ्यासमोर तुमच्या राहत, तुम्ही गाडीत बसला तरी बैल आपला बकासूर काय डोळ्यासमोर राहतं, हे त्यासाठी ठेवता का?
हो. नाही, बैल लांब नसतो आपल्यापासून. मग 24 तास बैला बशीचे आपण कंटिन्यू, रात्रंदिवस.
24 रात्रंदिवस बैलापाशी.
हो.
प्रवास तुमचा लय धावपळ होत असेल, कारण आता परवा मैदान होता, लगेच आता तिकडे असे धावपळ लय होत असेल पण.
हो, प्रवास. त्या दिवशी पण पहाटे 4 वाजले घरी पोचायला कासेगाववरून. 4 वाजता घरी पोचून कालचं काय दिवसभर झोपून गेलं, परत सकाळी उठून मैदानावर.
तरी एवढं कसं काय बाबा, ताकद कुठून येते एवढी? कारण की माणसाची आता नवीन पिढीची, जी आपल्यासारखी नवीन पिढी आहे, त्यांची कॅपॅसिटी नाही राहिली एवढं धावपळ करण्याची.
नाही, आपल्या लोकांसारखं लपून छपून खेळायची सवय नाही. डायरेक्ट काय असेल ते one man show.
One man show म्हणजे
Direct कुठल्या बी अड्ड्यात जाऊन खेळायचं, अशी लपून छपून नाही खेळत.
शून्यातून वर आले कंपनी म्हणून बाकी
आम्ही शून्यातून वरून आलं, आम्हाला कोणी मोठं केलं नाही, ह्याच्या त्याच्या जेव्हा मोठं व्हायची सवय नाही. आम्ही खूप लोकांना मोठं केलं, त्या गोष्टीची लोकांना जाण नाही राहिली, त्यामुळं आता त्यांना पैरं देत नाही. ज्या काय आपलं नवीन चेहऱ्यांना घेऊन आमचा बैल नवीन चेहऱ्याला घेऊन गुलालात राहतो, त्याच्यातच अपेक्षा आहे. आम्हाला एक नंबरची अपेक्षा नाही आहे, आमच्या सगळ्या अपेक्षा पूर्ण आल्यात. आता डोक्यात एवढंच फक्त आपलं नवीन चेहऱ्या संग पळून गुलाल घ्यायचा, बाकी काय नाही.
म्हणजे प्रत्येकाला वर आणायचं. ही तुमची जी माणुसकी आहे ती माणसाला आयुष्यभर लक्षात राहणार. आणि मी खूप ठिकाणी असं बघितलंय, ज्यांनी बकासूरला बघितलेलं नाही पण ते पण बैलगाडा क्षेत्राला बकासूर फक्त नावामुळे ओळखतात. ह्याचं कारण काय नक्की?
नाहीच, त्याचे खूप फॅन आहे आणि
कारण ज्यांनी बकासूरला बघितलं पण नाही असं समोर कधी, ते पण म्हणतात नाही का, मी असं लय खूप जणांना विचारलं बकासूरला बघितलंय, ते म्हणलं नाही बघितलं.
हो.
मग बैलगाडा क्षेत्र कशासाठी बघतात? ते म्हणतात बकासूरसाठी बघतात.
नाही, त्यानेच खूप लोकांना वेड लावून ठेवलं नाही.
कुठेतरी. आणि तुमचं सुद्धा एक चांगलं नाव काढतात आणि असंच एक इच्छा आहे, असंच कायम नाव करत राहावं. कुठेतरी गरिबाची बैल आता वर आणताय, ही कुठेतरी माणसाच्या मनाला लागते गोष्ट की बाबा एकच माणूस आहे बैलगाडा क्षेत्रात असा की एवढा सगळ्यात टॉपचा बैल असून तो प्रत्येक गरीबाला बैल देतोय, ते म्हणजे मोहिल शेठ आहेत मित्रांनो. आणि कायम जे आता तुम्ही सहकार्य करताय मोहिल शेठला, जसं प्रत्येकजण तुमच्या नाही काय फॅन आहे, असंच कायम राहू, आयुष्यभर राहू.
हो,
आणि जरी पुढील काही वर्षात जर नवीन नंदी असेल तरी असंच प्रेम भेटो, ही शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.